नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी एक कुर्ती कापून ठेवलेली आहे शिवण्यासाठी आणि त्याला लावण्यासाठी लेस, समोसा लेस असते तीही घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण जो गळ्याला पॅच तयार करणार आहोत तो तयार करून घेणार आहे. इथे मी जे उर चौकोनी दोन कापड घेतलेले आहेत आणि ते आता जोडून घेणार आहे. सरळला सरळ बाजू लावायची आणि शिलाई द्यायला सुरुवात करायची. इथे माझी शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला इथे दाब शिलाई द्यायची आहे. इथे साधारण एक इंच मा इंचापर्यंत मी मार्किंग करून घेत आहे आणि तिथे मी शिलाई देणार आहे. अंदाजेच मी इथे घेतलेला आहे मार्किंग करून. मी इथे आता हळूहळू शिलाई द्यायला सुरुवात करणार. अशा प्रकारे मी शिलाई देऊन घेतलेली आहे. आता सगळीकडे मी अशी अशा प्रकारे शिलाई करून घेणार आहे. हा स्मोकिंगचा पॅटर्न मी तयार करून गळ्याभोवती लावणार आहे. अशा प्रकारे मी हे कापड पॅच तयार करून घेतलेला आहे. यानंतर गळपट्टी मी तयार करून घेत आहे. कॅनव्हास पेपर फॅब्रिकला मी मधोमध जोडून घेते आणि साईडने इथून दुमडून घेणार आहे. इथे जादाचं जे कापड आहे ते कापून घेते आणि मधोमध एक कट देऊन घेते.
ही प्रिन्सेस लाईन अम्ब्रेला घेर कुर्ती आहे, त्यामुळे हा इथे कट मी हा त्याचा जोडून घेणार आहे. इथून पूर्ण खालपर्यंत मी तो भाग जोडून घेणार. दुसऱ्या साईडचा भाग देखील मी तसाच जोडून डबल शिलाई घालून तिथे ओव्हरलॉक करून घेणार आहे. अशा प्रकारे दोन्ही भाग जोडून हा ही फ्रंट साईड मी तयार करून घेतलेली आहे. सेम असाच मागचा भागसुद्धा तयार शिवून करून घ्यायचा आहे. आणि इथे मी आता गळा स्टिच करून दाखवणार आहे. इथे मी मध्यभागी मार्किंग करून घेणार आहे. इथे मध्यभागी मी तो पॅच तयार ठेवून त्याला टाचण्या टोचून घेतलेल्या आहे आणि साईडनेही जी समोसा पट्टी आहे ती ठेवून अलगदावती शिलाई घालून घेणार आहे. अशा प्रकारे पूर्ण चौकोनी आकारात मी शिलाई घालून घेणार आहे. आणि इथे मी हे इथे शिवता शिवताच कापड दुमडून घेणार आहे. कॉर्नरला व्यवस्थित प्लेट द्यायची लेसला आणि शिलाई पूर्ण करून घ्यायची. इथे गळपट्टी शिवून मी गळा शिवून घेणार आहे. इथे शिलाई मी करून घेतलेली आहे. आता हा जादाचा भाग मी कापून टाकणार आहे. इथे कट्स देऊन घ्यायचे आहेत. आणि गळा उलटवून शिवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा सिंपल नेक तयार झालेला आहे. आता हे याचप्रमाणे मी बॅक साईड तयार करून घेणार आहे. हे कट्स प्रिन्सेस कटचे शिवून त्याला घेणार आहे.
ही मागच्या साईडची गळपट्टी मी इथे शिवून तयार करून घेतलेली आहे. इथे मी मागचा गळा शिवून घेत आहे, त्याला गळपट्टी लावत आहे. जादाचा भाग इथे कापून टाकायचा, कट्स द्यायचे आणि गळा उलटवून घ्यायचा, शिलाई देऊन घ्यायची. आता बॅक साईड आणि फ्रंट साईड जोडून घ्यायची आहे. इथे मी शिलाई दोन्ही साईडला देऊन ओव्हरलॉक करून घेणार आहे. आता गळ्याभोवती मी इथे पाठच्या गळ्याभोवती शिलाई मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला हात शिलाई घालायची गरज नाही. आता हाताला खाली इथे शिलाई घालून घेऊया. इथे लेस लावावी लावायची असली तर आपण लावू शकतो. पूर्ण हे दुमडून हात मी घेणार आहे. इथे मी हात ह्याला अटॅच करून घेणार आहे आणि त्याला ओव्हर दे ओव्हरलॉक देखील करणार आहे. इथे मी साईडने फिटिंग शिलाई दिलेली आहे आणि साईडने शिलाई देऊन ओव्हरलॉक मी इथे करून घेणार आहे. आणि ही शेवटची शिलाई खालची घातली की टॉप माझा पूर्ण शिवून होणार आहे. ही खाली घेराला मी शिलाई घालून घेत आहे. अशा प्रकारे हा टॉप शिवून पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.